राम राम शेतकरी मित्रांनो, माझे नाव Vishnu Gaidhane, तालुका जिल्हा भंडारा. हे बघा, आपण हे याच्यामध्ये बघत आहात, हे मी पालापाचोळा जे दिसतं हे हुडे हुडे दिसत आहेत. प्रत्येक वेगळ्या वेगळ्या जातीचे याच्यामध्ये पाले हे जमा केलेले आहेत आणि याच्या म्हणजे हे माझ्या शेतातील पिकांवर फवारणी करण्याकरता तयार केलेले आहेत. आपण केमिकलच्या दुकानामध्ये केमिकल न आणता, केमिकलची फवारणी न करता ह्या पालापाचोळ्यापासूनच औषधी तयार करून फवारणी करावी त्याच्याकरता आणलेला आहे. मी त्याच्याकरताच हे बघा, हे एरंडी आहे, हे करंजी आहे, हे बघा, हे एरंडी आहे, हे करंजी आहे, हे कानबैरी आहे, हे एरंडीचं आहे. हे बघा, हे रुईचा पाला आहे, हा निरगुडीचा पाला आहे, ही लाल कनेर आहे, हा बघा हा धोत्रा आहे, हा बघा दिसताय की नाही आपल्याला, हा धोत्रा आहे, हे करंजी आहे, हा सीताफळ आहे. म्हणजे असे आणि अजून ते तिकडे आहेत, कडुनिंबाचा पाला आहे अजून तिकडे आणि रानतुळस आहे. तर असे म्हणजे 10-11 प्रकारचे मी पाले जमा करतो. त्याच्यामध्ये अजून ते पपईचा पाला तो नाही आणला, तो उद्याला आणणार आहो. आता वेळ नसल्यामुळे मी आणू शकलो नाही, उद्या याच्यात टाकणार आहो. तर अशा प्रकारचे मी पाले जमा करतो आणि माझ्या शेतातील याच्यामध्ये अजून दुसऱ्या काही गोष्टी, तंबाखू आहे किंवा इतर ज्या लागणाऱ्या सामुग्री आहेत त्या टाकतो आणि त्या टाकून मी औषधी तयार करतो आणि माझ्या शेतातील पिकांवर फवारणी करतो. आपण अशाच प्रकारे करा. धन्यवाद. माझ्याशी संपर्क करायचा असला तर 7378852059. धन्यवाद.